नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube channel मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची परीक्षा सुरू झाली आणि गणित विषयाच्या संदर्भात एक खुशखबर मित्रांनो देणार आहे, जबरदस्त खुशखबर आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. बघा मित्रांनो, गणिताचा पेपर आपला आहे 5 तारखेला आणि 7 तारखेला आहे पेपर. 5 तारखेला गणित भाग 1चा, 7 तारखेला गणित भाग 2चा. परंतु अजूनही गणिताची तयारी झालेली आहे झिरो. पण झिरो तयारी झाली असताना सुद्धा हिरो कसं बनता येईल आणि कमी तयारी झाली असताना सुद्धा आउट ऑफ मार्क कसे गणितात पाडता येईल, यावर मित्रांनो एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की आपलं ऍप आहे, तुमच्यासाठी एक कोर्स बनवलेला आहे. यासाठी जो कोर्स खूप इम्पॉर्टंट आहे आणि हा कोर्स मध्ये तुम्हाला खूप मोठं डिस्काउंट या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. तर ते डिस्काउंट नेमकं काय आहे आणि कोर्स कोणता आहे, कसा आहे ते सांगतो. बघा, तुम्हाला माहिती आहे आपलं ऍप आहे Creative Math Marathi, हे ऍप आहे. त्या ऍपवर तुमच्यासाठी गणित भाग 1 आणि 2चा स्पेशल कोर्स बनवला आहे. त्या कोर्समध्ये गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ आहेत. या व्हिडिओमध्ये काय, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या गणितांवर या व्हिडिओमध्ये चर्चा केली. त्याचबरोबर 2025च्या बोर्डाच्या परीक्षेत कुठली गणितं येऊ शकतात यावर चर्चा केली. त्याचबरोबर इम्पॉर्टंट कन्सेप्ट, इम्पॉर्टंट थेरम या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा झालेली आहे. तर हा कोर्स जर तुम्ही परचेस केला तर तुमचा सगळा अभ्यास होईल आणि एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या नोट्स सुद्धा मिळतील, PDF सुद्धा मिळतील. तर हा जो कोर्स आहे याच्यामध्ये मोठी ऑफर मित्रांनो जाहीर झालेली आहे. तर ती मोठी ऑफर काय आहे, कोर्सची प्राइस आहे 499 रुपये. तुम्हाला माहिती आहे आपल्या कोर्सची प्राइस 499 रुपये आहे, परंतु जवळपास 400 रुपये वजा करून 99 रुपयालाच आता हा कोर्स तुम्हाला मिळणार आहे. फक्त 99 रुपयामध्ये मित्रांनो. 99 रुपयात आजकाल काय मिळतंय, 99 रुपयात काहीच नाही मिळत, पण 99 रुपयामध्ये तुमचा हा एज्युकेशनल कोर्स मिळतोय. तर ही ऑफर काही दिवसांसाठी, लवकर तुम्ही हा कोर्स परचेस करा. ऑफर जाण्याच्या अगोदर 99 रुपयामध्ये हा कोर्स मिळेल आणि कोर्सचा अभ्यास करून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला यामधून मिळतील. तर आत्ताच तुम्ही आपल्या ॲपवरती जा, Creative Math Marathi या ॲपवर जा आणि त्या ॲपवरती जाऊन हा जो कोर्स आहे परचेस करा आणि अभ्यास करा. आता काही मुलं म्हणते, सर आम्ही मागच्या महिन्यामध्ये तुम्ही 199 रुपयाला कोर्स दिला होता, आमचं नुकसान झालं, आम्ही 199 रुपयाला घेतला. काही लोक म्हणून आम्ही 499 रुपयाला घेतला होता. तर बघा त्याच्यामध्ये सुद्धा आहे, ज्यांनी 499 रुपयाला घेतला त्यांची व्हॅलिडिटी 1 वर्षाची होती, ज्यांनी 199ला घेतला त्यांची व्हॅलिडिटी 6 महिन्याची होती आणि ज्यांनी 99 रुपयाचा कोर्स आहे तर 3 महिने याची व्हॅलिडिटी आहे. पण आपल्याला 3 महिने कुठं अभ्यास करायचा आहे, आपल्याला फक्त एकच महिना अभ्यास करायचा आहे. त्याच्यामुळे 99 रुपयामध्ये तुमचा बराचसा अभ्यास होऊन जाईल. 1 महिना, जवळपास 3 महिने तुम्हाला हा कोर्स वापरायला मिळेल. पण पेपर आपले पुढच्याच महिन्यात आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काहीच दिवसांसाठी अभ्यास करायचा आहे. त्याच्यामुळे आपण या कोर्सची किंमत फक्त 99 रुपये ठेवले. तर तुम्ही हा कोर्स परचेस करा फक्त 99 रुपयाला. जा आपल्या ॲपवर आणि कोर्स परचेस करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.